उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras येथे सुरू. वर्ग सहावी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी. वर्ग दहावीचे क्लासेस वीस जून पासून, वर्ग आठवी व नववीचे क्लासेस सत्तावीस जून पासून, वर्ग सहावी व सातवीचे क्लासेस दोन जुलै पासून. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्राकरिता आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, शिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Shriram school of scholars Digras येथे विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून स्वागत. काल दिनांक तेवीस जून रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर्स Digras येथे विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून शाळेने स्वागत केले. तसेच थंब ट्रीवर विद्यार्थ्यांच्या अंगठ्याचे निशाण घेऊन आठवणींना संग्रहित करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात शाळेचे संचालक अध्यक्ष श्री दिनेश लड्डा, सचिव प्राध्यापक डॉक्टर प्रशांत मोदानी, उपमुख्याध्यापक अविनाश चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर प्रशांत पवार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन राहुल चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.